ग्राहक सेवा केंद्र, सर्व सुविधा विनाशुल्क. उपलब्ध सुविधा: बचत खाते का बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस, बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनाशुल्क. बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, आटपाडी, जिल्हा सांगली.
हो, पण हे खरं आहे. विट्यात शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप व काँग्रेस या पक्षातील अनेक मंडळी एकत्र आले. निमित्त होतं स्वर्गीय भाऊसाहेब भंडारे यांच्या एक्क्याण्णव्या जयंतीच्या कार्यक्रमाचं. विटा मर्चंट बँकेचे अध्यक्ष स्वर्गीय मल्हार तथा भाऊसाहेब भंडारे यांची एक्क्याण्णव्यावी जयंती विटा तालुका नगर वाचनालय येथे उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भंडारे यांच्यावर प्रेम करणारी अनेक मंडळी यावेळी उपस्थित होती. आमदार अनिल बाबर यांच्या उपस्थितीत विटा तालुका नगर वाचनालय येथे हा कार्यक्रम पार पडला. आमदार अनिल बाबर यांच्या हस्ते भाऊसाहेब भंडारे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर सर्वांनी प्रतिमेस अभिवादन केलं. हा कार्यक्रम विटा तालुका नगर वाचनालय यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्याय, आमदार अनिल बाबर यांनी स्वर्गीय भाऊसाहेब भंडारे यांच्याविषयी मनोगत व्यक्त केली.
त्यांच्यावर संकट आली, त्यांनी काय केलं असेल त्या आपण त्यांची आठवण काढल्यानंतर त्यात काय फरक पडणार आहे असं नाही, पण संकटामध्ये सुद्धा आपण काय करू शकतो हे नव्या पिढीला कळायच्या दृष्टीनं त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. की मुळीक वकिलांनी हा चांगला विचार शहरामधल्या लोकांना त्याची जाणीव करून द्यावी आणि नव्या पिढीनं जुना संघर्ष बघून त्याबद्दलचा तयार राहावा अशा दृष्टीनं हे आजचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी त्यांना बी धन्यवाद देतो. भाऊसाहेबांचं खरं बघायला गेलं तर थोडीशी संसाराच्या आर्थिक संपत्तीची बाजू जर चांगली असती तर भाऊसाहेबांची प्रगती कोण रोखू शकणार असते असं मी स्वतः पाहिलेलं आहे. पण सगळ्या संकटानं त्यात बाहेर पडण्याचाच वेळ जातो आणि पुन्हा प्रगती करायचं अवघड होऊन जातं. त्याही परिस्थितीत ना उमेद न होता सुद्धा भाऊसाहेबांनी फार मोठी प्रगती केली. त्यांची व्यक्तिगत प्रगती केली की नाही मला माहित नाही, पण विटा मर्चंटच्या बँकेची, सभासदांची, आपल्या भागाची प्रगती चांगली करायचा प्रयत्न केला. मी एवढंच सांगेन की पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण अशा जे आपल्याला प्रेरणा देणारे लोक आहेत त्यांच्या जयंतीचे कार्यक्रम ठेवावेत आणि तरुणांना विशेष करून त्यातनं आदर्श मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय.
स्टार न्यूज मराठीसाठी.